घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मिरज येथे गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी जाहीर सभा होणार आहे. उद्धव ठाकरे यांचा महाराष्ट्रभर शिवसंवाद दौरा सुरू आहे. या दौऱ्याअंतर्गतच उद्धव ठाकरे हे सांगली जिल्ह्यात येणार असून मिरजेमध्ये त्यांची सभा होणार असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी दिली. मिरजेतील पंढरपूर रोडवरील मिरज शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या कोळेकर मठाच्या मैदानात सायंकाळी सहा वाजता ही सभा होणार आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबतच शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत, खासदार अनिल देसाई, खासदार विनायक राऊत, मिलिंद नार्वेकर, नितीन बानुगडे पाटील आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हे उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे समाजातील विविध घटकांशी संवाद साधणार असल्याचे संजय विभुते यांनी सांगितले. तसेच आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित बहुजन आघाडी, शेतकरी कामगार पक्ष या सर्वच पक्षाच्या नेते व पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यात आले आहे. आघाडीतील सर्वच पक्षांचे नेते या सभेस उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिवसेनेचे बजरंग पाटील, शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, शहर उपप्रमुख पप्पू शिंदे, बाळ बारगाले, संजय काटे, सिद्धार्थ जाधव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा उमेदवाराची घोषणा होणार का? सांगली लोकसभा मतदारसंघावरून आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये अद्याप चर्चेच्याच फेऱ्या सुरू आहेत. हा मतदारसंघ शिवसेनेला की काँग्रेसला जाणार याबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यात सांगली लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र याबाबत बोलताना संजय विभुते म्हणाले की सांगलीच्या उमेदवारीबाबत दोन्ही पक्षातील वरिष्ठ पातळीवरून निर्णय होणार आहे. त्याबाबत चर्चा आणि बैठका सुरू आहेत. दिनांक एकवीस रोजीची सभा ही शिवसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने होणार आहे. दरम्यान दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ पातळीवरील बैठकीत कोणता निर्णय होतो हे समजेलच, असा खुलासा त्यांनी केला. Sunil Patil, seven star news, Miraj.